नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या प्रेमाच्या रसोई चॅनलवर. मी निकिता आज तुम्हाला चॉकलेट बनवून दाखवणार आहे. तर चॉकलेटसाठी मी काय काय साहित्य लागतं ते सांगते. जास्त कमीत कमी साहित्यामध्ये आपण मस्त असे चॉकलेट बनवूया. चॉकलेटसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कंपाऊंड लागतं. तर ते कंपाऊंड आपण एकतर डार्क चॉकलेटमध्ये भेटतं, एक तर व्हाईट चॉकलेटमध्ये भेटतं. तर तुम्हाला जे अवेलेबल असेल ते बनवू शकता. आता आपल्याला सध्या दोन्ही आहेत, तर आपण दोन्ही थोडे थोडं घालूया, जेणेकरून त्याचा जो स्वीटनेस आहे तो खूप छान येतो आणि कलरही खूप छान येतो. त्याच्यात आपण ड्रायफ्रूट्स पावडर टाकू. एक तर तुम्ही डायरेक्ट कापूनही टाकू शकता थोडे मोठे, पण कसं आहे काही मुलं, लहान मुलं खात नाही, तर आम्ही थोडं बारीक केलं आहे. आणि 2 चमचे आपण मिल्क पावडर घेऊया आणि 1 चमचा आपण साजूक तूप घेऊया. तर शक्यतो याच्यात कोकोनट ऑइल टाकतात, पण कोकोनट ऑइल सगळीकडे अवेलेबल असतं असं काही नाही. तर आपण घरी असेल, बटर असेल किंवा तूप असेल तर तसंच आपण जे अवेलेबल असेल ते टाकू शकतो. चला आपण आता सुरुवात करूया. हे बघा, डार्क चॉकलेट आपण काढून थोडं कट करून घ्यायचं, जेणेकरून ते लवकर विरघळेल. हे बघा, आपण हे दोन्ही व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट जे आहेत ना त्याचे असे मोठे, तुम्हाला जसं जमेल तसं तुकडे करून घ्यायचे. आणि एका साईडला आहे ना, हां, आणि छोटे केले ना तर पटकन ते मेल्ट होणार, त्यामुळे तुम्हाला जसं करता येईल तसं करा. मोठेही चालतील, छोटे केले तर पटकन होते. हे बघा, आपण अशा प्रकारे चॉकलेट व्हाईट आणि डार्क चॉकलेटचे तुकडे करून घेतले. एका साईडला आपण छोट्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवले, कारण की आमचा बाऊल छोटा आहे. हे बघा, पाणी आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपण हे डार्क चॉकलेट तोपर्यंत 1 ग्लास पाणी ठेवलंय पातेल्यात. हे पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण बाऊलमध्ये ते चॉकलेट्सचे तुकडे आहेत ते टाकून घेऊया. तुम्हाला तुमच्याकडे मोठा बाऊल असेल तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. ह्याचं कसं आहे, ह्या चॉकलेटला स्वतःचा एक स्वीटनेस असतो, त्यामुळे ह्याला आपल्याला साखरेची जास्त गरज नाही आहे. आता याच्यावर ठेवू, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता हे तुकडे आपण चांगले मेल्ट करून घेऊ.
काचाचं
ह्या बाऊल काचेचा असेल तुमच्याकडे अवेलेबल तर चालेल, स्टील पण चालेल, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल तसं बाऊल घ्या. आणि एक टीप म्हणजे ह्या चॉकलेटला पाणी अजिबात लागलं नाही पाहिजे, पाण्याचा हात त्याला लागला नाही पाहिजे, त्यामुळे थोडं सांभाळून करा.
हे बघा, आपलं चॉकलेट आता एकदम मस्त मेल्ट झालंय. आता आपण त्याच्यात जी जी मिल्क पावडर घेतली होती ती टाकू आणि चांगलं असं हलवून घेऊया. चांगली मिल्क पावडर मिक्स झाली पाहिजे, त्याची टेस्ट छान येते. 1 चमचा तूप टाकू. मी जसं तुम्हाला आधीही सांगितलंय, तूप याच्यात कोकोनट ऑइल टाकतात, पण काही जणांकडे अवेलेबल नसतं, बऱ्याच जणांकडे अवेलेबल नसतं, तर त्यावेळेस आपण बटर किंवा तूप वापरू शकतो. आणि तूप पण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आणि मग त्यावर मध्ये आपण ड्रायफ्रुट्सची जी पावडर केली होती किंवा काय म्हणतात त्याला, हां, ड्रायफ्रुट्सचे जे काप केले होते ते टाकूया.
काजू, बदाम
काजू, बदाम, पिस्ता जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, अक्रोड, ह्या गोष्टी तुम्ही बारीक करून टाकू शकता. कसं आहे, लहान मुलं खात नाही जे ड्रायफ्रुट्स म्हणतो आपण, तर त्यांना जर याच्यात टाकून दिला तर ते आवडीने खातात. आता आपण हे मोल्ट आहे, हे मोल्ट अवेलेबल असतात मार्केटमध्ये सहजपणे.
तिळा
तर आता हे आपण हे जे चॉकलेट आहे ह्याला आपण वेगळे वेगळे शेप देऊया. तर त्यासाठी हे मोल्ट अवेलेबल असतात मार्केटमध्ये.
पटपट करायचं.
आता हे आपण जे चॉकलेट जे मेल्ट झालेलं आहे ते पटपट फक्त आपल्या ह्या मोल्टमध्ये टाकून घ्यायचं फॉर the shape. आणि हे आपण साधारण अर्धा एक तास फ्रीझरमध्ये ठेवायचं, जेणेकरून ह्याला शेप खूप छान येतो, ते फ्रीज होतात. आपला एक ट्रे भरून झाला आहे, आता आपण दुसरा भरूया मोल्ड आणि याला फ्रीझरमध्ये अर्धा एक तास ठेवूया. हे बघा, 15-20 मिनटं हार्डली लागतात चॉकलेट पूर्ण तयार व्हायला. आपण आता हे चॉकलेटचा हे काढून घेऊ. शेप बघा किती सुंदर येतो ह्याला, सहजपणे ते निघता. अशा प्रकारे आपण सगळे चॉकलेट काढून घेऊया. हे बघा, आपण सगळे चॉकलेट त्या मोल्टमधून काढून घेतले आणि हे जे चॉकलेट आहेत ना, हे ते आम्ही वाट्यांनी लावले होते.
छोटं.
हे बघा, तुमच्याकडे जर मोल्ट नसेल ना, आपली स्टीलची वाटी आहे ना, त्याला आपण थोडं तूप लावून घेतलं होतं आणि त्याच्यात चॉकलेट ठेवले होते, तर ते सुद्धा एकदम छान निघालेत.
अशा प्रकारे आपण चॉकलेट बनवले आहेत. तुम्ही एकदा घरी नक्की करून बघा. आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye.